नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, MPSC combine 2024 मध्ये ज्या जागा आलेल्या होत्या, म्हणजे ज्या जागा आपण पाहिल्या तर या जागा फार कमी आलेल्या होत्या आणि मागणी पत्रपेक्षा कमी जागा आल्या, हे मात्र थोडं चुकीचं ठरलं. कारण की रिक्त पदांपेक्षा मागणी पत्र कमी असतं, मागणी पत्रापेक्षा आणखी कमी आयोगाने हे केलेले आहे. म्हणजेच काय झालेलं आहे की आणखी आपले जे हक्काची पदं होती तर ती कमी झालेली आहेत. आणि PSI बाबत ही जी एक महत्वाची न्यूज आहे की मागणी पत्र 441 पदांचं आणि जाहिरात मात्र 216 जागांची, तर याच्याविषयी उमेदवारांमध्ये नाराज आहे आणि याच्यामुळे जो कट ऑफ आहे तर तो आपल्याला वाढताना दिसेल. जर हे 441 पदं जर आपल्याला ऍड झाली तर खूप चांगल्या पद्धतीचा फायदा जो आहे तर तो होऊ शकतो. जर आपण इथं बघितलं बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी याच्या 54 + 51 म्हणजे या किती ASOच्या 55 जागा झाल्या, STIच्या 209 जागा झाल्या आणि PSIच्या 216 जागा झाल्या. PSIच्या 2024च्या जाहिरातीमध्ये 216 जागा आहे. वन एक्झाम वन कट ऑफमुळे काय होईल, याचा फायदा होईलच, पण जर समजा आणखी याच्यात पदं वाढली तर नक्कीच फायदा जो आहे तर तो होऊ शकतो. बघूया काय बातमी आहे. बघा, राज्य सरकारकडून पोलीस उपनिरीक्षक पदांना कात्री. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत MPSC गट ब च्या पोलीस उपनिरीक्षक PSI पदासाठी परीक्षा घेण्यात येते. फेब्रुवारी 2024 मध्ये होणाऱ्या या परीक्षेसाठी राज्य सरकारतर्फे 441 पदांचे मागणी पत्र प्राप्त झाले होते. म्हणजेच काय, सामान्य प्रशासन विभाग जो काही विभाग सरकारतर्फे काही मागणी पत्र आयोगाला पाठवतो, तर त्यांनी कितीचं मागणी पत्र पाठवलं होतं PSIचं? PSIचं त्यांनी पाठवलं होतं 441 जागांचं. आणि तुम्ही जर आता 2023चा निकाल कालच लागलाय, त्याच्यामध्ये तर असा किस्सा झाला की जेवढ्या जागा होत्या त्याच्यापेक्षा कमी उमेदवार यावेळी मिळालेले आहेत 2023च्या कंबाईन PSI ला, म्हणजे आणखी जागा रिक्त राहिलेल्या आहेत. आणि याच्यात परत आणखी 24 मध्ये पण त्यांनी जागा ज्या आहेत तर ते रिक्त ठेवलेल्या आहेत. मात्र राज्यात होणाऱ्या निवडणुकांमुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आली, त्यामुळे आयोगाने मागणी पत्र सरकारकडे परत पाठवले. त्यानंतर PSI पदासाठी ऑक्टोबर 2024 मध्ये जाहिरात आली. ते ऑक्टोबर 2024 मध्ये आपली जाहिरात आली, ते फेब्रुवारी 2024 मध्येच येणं अपेक्षित होतं, परंतु माहिती आहे 24 वर्ष पूर्ण निवडणुकांमध्येच गेलं. या जाहिरातीमध्ये मात्र 216 पदं आली. त्यामुळे राज्य सरकारतर्फे 225 पदं का कमी करण्यात आली असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेला आहे. खूप वेळा विद्यार्थ्यांनी आमदार, खासदार, जे लोकप्रतिनिधी असतील, मंत्री महोदय, हे सगळ्यांची भेट घेतलेली आणि त्यांना हाच प्रश्न विचारला की मागणी पत्र असताना देखील तुम्ही याच्यामध्ये जी महत्वाची गोष्ट होती की तुम्ही ऍड करायला पाहिजे होती, एवढी 441 PSI पदांची ऍड करायला पाहिजे होती, कारण की 2023 मध्ये ऑलरेडी जेवढे काही पदं होते तर तेवढी पदं भरलीच गेली नाही आहेत, तेवढे पोरं ग्राउंड क्वालिफायच होत नाही आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही आणखी कमी पदं भरत असाल तर ते कशा पद्धतीची ती गोष्ट असेल, तर त्याच्या संबंधीच त्यांची प्रश्न विचारलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनी वारंवार केलेले तर त्यांना उत्तर देण्यात आले की लाडकी बहीण वगैरेमुळे किंवा राज्यामध्ये पैशांचा थोडासा प्रॉब्लेम चालू आहे, आर्थिक तंगी चालू आहे, तर याच्यामुळे.
पेपरवाल्यांनी पण आयोगाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण आयोगाकडून अजून काही त्याबाबत काही प्रतिक्रिया आलेली नाही. आयोगाकडून जी काही प्रतिक्रिया येईल ते पण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण एक नक्की आहे की हे कधी होईल मित्रांनो, आता लक्षात घ्या की आता कंबाईन 2024 परीक्षा झाली आहे का, तर झाली आहे. याचा निकाल बाकी आहे पूर्व परीक्षेचा. आणि ही काही गोष्ट आपल्याला करायची ना, पूर्व जागा वाढची पूर्व परीक्षेच्या निकालाच्या आधी करावं लागेल. म्हणजे याच्या आधी काय करावं लागेल मित्रांनो, जसं राज्यसेवेचं शुद्धीपत्रक आलं तर याचं शुद्धीपत्रक येणं अपेक्षित आहे. याचं जेव्हा शुद्धीपत्रक येईल ना, तर या शुद्धीपत्रकामुळे या PSIच्या जागा पुन्हा वाढणं अपेक्षित आहे, वाढणं अपेक्षित आहे. मग त्या 441 पर्यंत जर झाल्या तर आपल्याला नक्कीच जो आहे तर तो फायदा होऊ शकतो. मग या पूर्वपरीक्षेमध्ये जे शुद्धीपत्रक येतं तर या शुद्धीपत्रक आधी येईल, मग नंतर पूर्वपरीक्षेचा जर त्यांनी निकाल लावला तर अशा पद्धतीने जागा वाढतील. जागा वाढल्यामुळे काय होईल की कट ऑफवर परिणाम होईल, कट ऑफ आणखी थोडासा खाली येईल वन एक्झाम वन कट ऑफमुळे आणखी बाकीच्या उमेदवारांना संधी मिळेल. ऑलरेडी खूप सारे उमेदवार ग्राउंडमध्ये डिस्क्वालिफाय होऊन जातात, पाहिजे तेवढ्या संख्या भरल्याच जात नाही. तर त्याच्यासाठी हा अत्यंत चांगला उपाय आहे की जास्तीत जास्त जागा पाठवणे आणि त्या मागणी पत्राच्या जागा आहेत तर त्या पाठवणं काही एवढं विशेष नाही आहे. उमेदवारांनी देखील थोडासा चांगला व्यवस्थित पद्धतीने जोर लावला तर नक्कीच आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला या जागा ज्या आहेत तर त्या वाढताना दिसू शकतात. आता तुमच्यापैकी जे कोणी उमेदवार MPSC combine 2025 ची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपण MPSC combine 2025 integrated batch launch केलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.